नजरबाधा. नजरबाधा म्हणजे आपल्या प्रगतीतील मुख्य अडथळा, आपल्या कुटुंबातील मुख्य अडथळा. नजरबाधा कोणावरही होऊ शकते. शक्यतो जास्तीत जास्त लहान मुलांवरती जास्त प्रभाव दाखवते. बऱ्याचदा आपण अनोळख्या ठिकाणावर जातो, निर्जन ठिकाणी जातो, म्हणजे अशा ठिकाणी आपण सहकुटुंब किंवा लहान मुलांना घेऊन गेल्यानंतर लहान मुलांवर अनोळख्या ठिकाणी गेल्यामुळे वाईट परिणाम होऊ शकतो. प्रत्येक जागी होतोच असे नाही, पण काही अनोख्या ठिकाणी अनोळख्या ठिकाणी गेल्यामुळे लहान मुले अचानकच घरात आल्यानंतर रडू लागतात, ताप भरतो, चक्कर मारल्यासारखे होते, आजारी पडतात, रात्री घाबरल्यासारखे करतात, असे अनिष्ट परिणाम होतात. याचबरोबर नजरबाधा ही आपल्यावरील शत्रूपासून सुद्धा होते. नजरबाधा म्हणजे काय? जर आपल्याविषयी पुढील व्यक्ती, तो शत्रू असून दे किंवा आपल्यासमोर गोड बोलणारा व्यक्ती असून दे, पण मनातून कपटता असेल तर, त्याच्या मनामध्ये वाईट विचार असेल तर तो आपल्या नजरेमधून ते वाईट विचार प्रकट करतो. नजरबाधेमधूनच आपल्याला जवळच्या किंवा लांबच्या व्यक्तीमार्फत नजरबाधा होत असते, पण ती कोणामार्फत होते हे समजत नाही. अशा वेळेस आपण हे प्रमुख 3 उपाय करायचे आहेत, ज्यामुळे तात्काळ आपल्यावरील नजरबाधा दूर होते, आपल्या घरातील मुलाबाळांवरील नजरबाधा दूर होते. नजरबाधेचे प्रमुख लक्षणे: अनोळख्या निर्जनी जागी जाऊन आल्यानंतर लहान मुले रडायला लागणे, दचकून उठणे, ताप भरणे, आजारी पडणे, आजाराचे निदान न लागणे, याचबरोबर किरकिरीपणा करणे, अन्न व्यवस्थित न जेवणे, चिडचिडेपणा करणे, दमवणे असे अनेक लक्षणे दिसतात. याचबरोबर मोठ्यांना सुद्धा नजरबाधा होऊ शकते. नजरबाधा झाली तर आपल्या व्यवसायामध्ये अचानक तोटा होऊ लागतो, नोकरीमध्ये अनेक समस्या येऊ लागतात, घरात छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होऊ लागतो, पती पत्नीमध्ये कलह निर्माण होतो, घरामध्ये व्यवस्थित आपण जेवू शकत नाही, अस्वस्थता वाटते, जेवण गोड लागत नाही, रात्री दचकून उठतो, वाईट स्वप्ने पडतात. याचबरोबर आपल्या जवळच्या व्यक्तीसंगे आपले वादविवाद होतात, भांडण तंटे होतात. अशी अनेक लक्षणे असतात, जी लक्षणे आपणास दिसतात पण ती लक्षात यावीत यासाठीही आपण आपल्या घरातील मंडळींना हे लक्षात येतं की हा विचित्र वागत आहे. लहान मुलांवर, अगदी लहान मुलांवरही अगदी लक्षात येतं, पण मोठ्यांसाठी हे लक्षात येत नाही. कारण नजरबाधा ही आपल्या जवळच्या लांबच्या कोणीही केलेली असते, पण ती लक्षात येत नाही, पण त्याचा अनिष्ट प्रभाव जाणवतो. संकटे निर्माण होतात, पैशाच्या अडचणी येतात, वादविवाद वाढतात. तर यासाठी हे प्रमुख 3 उपाय आवर्जून करा. तर यासाठी सर्वप्रथम पहिला उपाय आहे, ज्याच्यावर लहान मुलांवर मोठ्यांवर कोणावरही नजरबाधा झाली असेल तर त्या व्यक्तीवरून 7 लाल मिरच्या घरातील वरिष्ठ व्यक्तीने, मोठ्या व्यक्तीने किंवा आई वडिलांनी कोणीही त्या 7 मिरच्या 7 वेळा त्याच्या अंगावरून पूर्ण शरीरावरून ओवाळायच्या आहेत आणि या आपणास उजव्या बाजूने डाव्या बाजूला ओवाळायच्या आहेत आणि त्या ओवाळून झाल्यानंतर त्या आगीमध्ये फेकून द्यायच्या आहेत. अगदी 1 ते 3 मिनिटांमध्ये ही नजरबाधा या उपायामुळे जाते. पण सलग 3 दिवस जर मोठ्या व्यक्तींना केला तर ही समूळ नष्ट होते. लहान मुलांना एक दिवस हा उपाय केला तर तात्काळ प्रभाव जाणवतो. यामुळे आपल्यावरील कोणतीही नजरबाधा असेल तर ती तात्काळ जळून नष्ट होते. दुसरा उपाय आहे तो म्हणजे मोहरीच्या तेलाची रोटी किंवा चपाती बनवायची आहे आणि ज्या व्यक्तीला वाईट नजरबाधा झालेली आहे त्या व्यक्तीच्या डोक्यावरून, डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा वरून खाली आणि खालून वर असे करायचे आहे आणि ती आपणास त्याचे 4 तुकडे करून कापून गाईला खायला द्यायचे आहे. गाय ती रोटी किंवा चपाती खाऊच तोपर्यंत आपण तिथेच थांबायचे आहे. त्या गायीने ती खाल्ली पाहिजे. ज्यावेळेस आपल्यासमोर ती गाई ती रोटी किंवा चपाती खाईल, तात्काळ त्यावेळेसच त्या व्यक्तीवरील, लहान मुलांवरील, कोणावरीलही नजरबाधा चुटकीसारखी निघून जाईल. हा पण अगदी कारगर आणि जालिम उपाय आहे. तिसरा उपाय आहे, हा उपाय आपणास शनिवारी किंवा शुक्रवारीच करायचा आहे. यासाठी आपणास जाड रोटी बनवायची आहे. त्यावर मोहरीचे तेल लावा आणि त्यावर मीठ न लावता तांदूळ ठेवा. त्यावर हळदी कुंकू लावा. एक लिंबू ज्याचे 4 तुकडे करा, त्याच्या आतमध्ये हळदी कुंकू भंडारा लावा आणि ह्या भाकरीवर तो लिंबू आणि तांदूळ ठेवल्यानंतर त्या व्यक्तीला आपल्या प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याच्या आत बसवून किंवा उभारून त्याच्यावरून 3 वेळा ती ओवाळून त्यानंतर ती रात्री 12 वाजता एका निर्जन ठिकाणी ठेवून द्यायचे आहे. पण हा उपाय करताना आपणास कोणीही बोलावले नाही पाहिजे, शक्यतो कोणीही बघितले नाही पाहिजे. आणि हा उपाय करून घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच आपण कोणाशीही बोलायचे आहे. आणि हा उतारा टाकल्यानंतर मागे चुकूनही न वळून पाहता सरळ घरी यायचे आहे. हा अत्यंत आणि अत्यंत कारगर आणि तात्काळ प्रभाव देणारा टोटका आहे. हा टोटका इतका प्रभावशाली आहे की कोणतीही वाईट नजरबाधा असू दे, कोणत्याही वाईट शक्ती असू दे, त्या तात्काळ या एका उपायामुळे निघून जातात.